एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. महाविकास आघाडीच्या बैठकीला बीकेसीतील हॉटेल ट्रायडंटमध्ये थोड्याच वेळात सुरुवात होते. या क्षणाची महत्त्वाची राजकीय अपडेट. मुंबईतील जागा वाटपासंदर्भात बैठक होते. काँग्रेसकडून वर्षा गायकवाड, अस्लम शेख, भाई जगताप तर शरद पवार गटाकडून जितेंद्र आव्हाड, राखी जाधव बैठकीला पोहोचल्यात. तर या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. महाविकास आघाडीच्या बैठकीला बीकेसीतील हॉटेल ट्रायडंटमध्ये थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. मुंबईतील जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची बैठक या ठिकाणी बोलावण्यात आली आहे. काँग्रेसकडून वर्षा गायकवाड, अस्लम शेख या ठिकाणी उपस्थित आहेत, भाई जगताप देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, तर शरद पवार गटाकडून जितेंद्र आव्हाड आणि राखी जाधव बैठकीला पोहोचल्याचं कळत आहे. तर या क्षणाची महत्त्वाची अपडेट, महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक आज बोलावण्यात आली होती आणि ही बैठक आता सुरू झाली आहे. बीकेसीतील हॉटेल ट्रायडंटमध्ये बैठकीला सुरुवात होते.
Zee चोवीस तास.